तर श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहे आम्ही शेतात मक्का काढायला. तर सकाळचे नऊ वाजलेले आहे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. मक्का काढून झालेलीच आहे आता. दोन ओझे काढलेत दोघांनी. मी काढलं इकडं एवढं, त्यांनी काढले तिथं. तर आज होळी आहे, तर होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. मला पण सगळे आता पाण्यावर आले, पाणी पण सोडावं लागेल मालांना, सुकायला लागलेत. <laughs> ते मिस्टर काढतेत मका. भैया पण आला आज, सुट्टी होळीची शाळेला, तर तो पण आला. अजून आंघोळ नाही केली त्यांनी, तसाच आला मागं पळत. काय जुली आली बाई. तर तिकडं खाली तुम्हाला दाखवली होती का बाजरी, त्या बाजरीला आम्हाला आज तार पण लावायची आहे. तर बघू आता तार पण लावून घेऊ आज. सण का तर सण संध्याकाळीच असतो, सकाळी काही सण नाही राहत, पण चारा पाणी तर काढावंच लागणार आहे आधी जनावरांना. तर आलोय आता आम्ही बाजरीला तार लावायला. ही अशी तार लावायची, तसे खुटे रावलेत, खुटे रावून मग लावायची. हे बघा इकडं कशी डुकरांनाच केली आतमध्ये, सारे हिंडलेत बाजरीमध्ये. पकडीना अशी आवळून घ्या ना. तर लगेच आता संध्याकाळी पाच वाजलेले आहे, आपण लगेच हार्वेस्टर बोलवलं होतं. गहू काढून घेतोय आता. गहू सु- भरपूर सुकला होता असं, तर काढून घ्यायचा आहे आता, घेतोय काढून मग.